आदाब, जय हिंद. मैं हूं आपका दोस्त शेख जमील. आप देख रहे हैं शब्द की गूंज. शब्द की गूंज में आपका स्वागत है.
नमस्कार, मी संदीप गावंडे. आज 16 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजतापासून धानोरा, विटाळी, काटी, शिरसोडीसह संपूर्ण वडनेर, चांदूर मंडळात आणि पूर्ण नांदुरा तालुक्यातच मुसळधार ते अतिमुसळधार, अगदी अतिवृष्टी सुरू झालेली आहे. त्यामुळे अनेक घरात 2 तासातच पाणी घुसलेलं आहे. काही गावातून नद्यांसारखेच रस्त्यावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे लोकांचं अन्नधान्य भिजलेलं आहे. आमच्या गावात तर काही कुटुंबांना स्थलांतरित करावं लागलं अंगणवाडीमध्ये. आणि शेती पिकाचं तर एवढं नुकसान झालं, आम्ही सकाळी फिरलो असता शेतांमधून नद्याच वाहत आहेत. पिकच काय, काही काहींची माती पण वाहून गेलेली आहे. तर अशा परिस्थितीत नांदुरा तहसीलदार अजित जंगम यांना निवेदन देण्यासाठी नांदुरा तहसीलला गेलो होतो. तर तहसीलदार म्हणतात, सकाळी पासून, आज सकाळपासूनच पाऊस सुरू होत आहे, तर कोणती मोठी गोष्ट आहे आणि एका दिवसाच्या पावसानं काय होते, एवढ्या लवकर पंचनामे करण्याची काय आवश्यकता आहे? तर असा हा जो संवेदनाहीन तहसीलदार नांदुरा तालुक्याला मिळालेला आहे, या संवेदनाहीन तहसीलदाराचा मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि जर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतीचं, पिकांचं, तसेच ज्या घरांमध्ये पाणी घुसलं त्या घरांचं जर तात्काळ पंचनामे नाही केले आणि त्यांना मदत नाही दिली, तर ह्या अजित जंगम तहसीलदाराविरुद्ध योग्य ती कायदेशीर लढाई मी लढणार आहे. ज्यांना या विषयात सहकार्य करायचं असेल त्यांचं स्वागतच आहे, ज्यांना करायचं नसेल त्यांनी घरी बसून राहावं. पण शेतकऱ्यांप्रती आणि जनतेप्रती असा संवेदनाहीन तहसीलदार अजित जंगम याचा आज जाहीर निषेध करतो. आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या तहसीलदाराला त्याची जबाबदारी आणि कर्तव्य जे आहेत ते समजावून सांगावे, कारण की जबाबदारी आणि कर्तव्य मला वाटतं या तहसीलदाराला कोणी सांगितलेच नाही. कारण प्रसिद्धीसाठी तो बऱ्याच लोकांना स्वतःहून फोन करत असतो की माझ्यासोबत या, फोटो काढा, मी असं काम केलं, तसं काम केलं, हे पेपरमध्ये येऊ द्या, मी याचे पुरावे पण देऊ शकतो. आणि काही लोकांना हा जाणीवपूर्वक कायद्याचे चुकीचे मार्गदर्शन करतो, म्हणजे याला पैसे खाण्याचा मार्ग मोकळा झाला पाहिजे म्हणून त्याला बाकीचं सगळं माहीत आहे, पण जबाबदारी आणि कर्तव्याची कदाचित त्याला जाण नाही. म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अजित जंगम या तहसीलदारास कर्तव्य आणि जबाबदारीची सुद्धा जाण करून द्यावी, अशी मागणी मी या ठिकाणी करतो. आणि तात्काळ सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे आणि कुटुंबाचे पंचनामे करण्याचे आदेश शासनाने काढावे अशी मागणी करतो. धन्यवाद.
नाही, पाईप टाकल्याच्यानं हे मस्त जमलं ना.
मळे किती गवडल म्हाताले.
धक्का नाही तर काय
अ गड्या, काय? अर्थ आहे तर आपण मग बोल लावलं करणं तुला.
अरे वा, लाकूड केवढं वापरलं.
अरे हा फार गंडी.
अरे ना मामा हो.
अटकलं, अटकलं.
सुद्धा
हा?
हा, काहून रिकाम्या कामून कशाले? काय वाया चाललं? काय वाया चाललं?
उदय. हा.